आपल्या समोर आलेल्या आहेत. मुंबईकरांचं सगळ्यात महत्त्वाचं जर मिलिंद काय मागणी असेल तर लोकल पहिल्या सुरू करा, कारण लोकल सुरू नाही आहे त्यामुळे कामावर जाता येत नाही, पगार मिळत नाहीत आणि मोठ्या समस्येला सामोरं जावं लागतंय.
खरंय,
मनोज, धन्यवाद तुम्ही सगळ्या मुंबईकरांच्या प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचवल्यात त्याबद्दल.
म्हणजे अशक्य असं काही नाहीये, शक्य आहे, पण हे शक्य करताना वेगवेगळ्या प्रकारची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. आणि त्यासाठी
आरोग्य सुविधा काही टप्प्यांवर वाढवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
बिलकुल
आता आपण जाऊयात नगर जिल्ह्यात शिर्डीला. हरीश दिमोटे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, एक काळ होता की शिर्डीमध्ये सुरुवातीच्या टप्प्यात रुग्ण नव्हते, नंतर आपण जर का बघितलं तर शिर्डी आणि आसपासच्या परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्ण वाढले.
बरोबर.
आता सध्या मंदिर बंद आहे, व्यावसायिकांची खूप मोठी कुचंबणा होतीये, उद्योग व्यवसायांना परवानगी दिली जाते. काय वाटतंय शिर्डीकरांना?
नक्कीच आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची दोन देवस्थानं आहेत. अ, shirdi आहे, अ, शनी शिंगणापूर आहे, त्याचबरोबर अकोलेसारखा पर्यटन अ, म, जो स्थळ म्हणून असलेला तालुका आहे. शेतकरी ब- मोठ्या प्रमाणामध्ये शेती नगर जिल्ह्यामध्ये करत असतात. अनेक छोटे मोठे व्यवसाय आहेत. मात्र गेल्या सात महिन्यापासून हे सगळं बंद होतं. कुठेतरी आता अनलॉक झाल्यानंतर काही उद्योग व्यवसाय सुरू झाले आहेत, मात्र अजूनही अनेक उद्योग व्यवसाय बंद असल्यानं आता कुठेतरी ब- जो नागरिकांचा जो स- संयम आहे तो कुठेतरी ब- सुटलेला दिसतोय. क- हे सगळं सुरू झालं पाहिजे अशाच अपेक्षा आता कुठेतरी अ, लोक व्यक्त करताना दिसत आहेत. आपल्यासोबत अ, काही नागरिक आहेत, अ, शेतकरी आहे, ब- रिक्षा चालक आहेत. आपण त्यांना विचारूया अ, की काय नेमकं केलं गेलं पाहिजे. आता अ, कुठेतरी आपण अनलॉकच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. गेली सात महिने झालं सगळं बंद होतं. काय वाटतं, ब- संपूर्ण अनलॉक झालं पाहिजे?
निश्चित संपूर्ण अनलॉक झालं पाहिजे. ग्रामीण भाग हा संपूर्णपणे shirdi या शहरावर अवलंबून असून मंदिर बंद आहे. त्याचप्रमाणे शिर्डीचा बऱ्यापैकी फायनान्शियल आणि इतर ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्यापैकी राहत्या या शहर राहता व कोपरगाव या दोन तालुक्यातून हालतात. त्यामुळं shirdi अनलॉक केलं, मंदिर अनलॉक केलं तर हा निश्चित फायदा होईल.
मंदिर अनलॉक झालं पाहिजे असं वाटतंय. शेतकरी देखील आपल्या सोबत आहेत. काय वाटतं आता ब- सगळं सुरू झालं पाहिजे का?
या ठिकाणी समजा आता हे सगळं जर सुरू झालं तर आमच्या फुल शेती वायाला गेलेली, फुलावर नांगर फिरवला, एक लाख रुपये खर्च येतो फुलाला. त्याच्यानंतर गाई उपाशी मरू राहिली, गाईचं दूध कम-, कवडी मला विकायची वेळ आलेली आहे आणि लेकरं बाळं आज उपाशी मारायची वेळ आलेली. तर साईबाबासारखे मोठमोठाले जर मंदिर मोकळे झाले तर फुलाला बाजार येईल, लोक लेकरं बाळं व्यवस्थित खातील, त्याच्यानंतर गाईच्या दुधाला बाजार येईल, अनेक प्रत याला कामं येईल असं आम्हाला वाटतं.
गोरगरिबांना.
नक्कीच शेतकरी सुद्धा म्हणतायत की कुठेतरी मंदिरं सुरू झाली म्हणजे मग त्यांच्या शेतीतले जी फुलं आहेत किंवा इतर जे सगळी पिकं आहेत यालाही भाव मिळेल. एक छोटा व्यावसायिक आहे जो वडापावचा व्यवसाय करतो, त्याला काय वाटतं विचारूया. आता सगळं सुरू होतंय, बरेच दिवस झाले बंद होतं, आता काही प्रमाणात व्यवसाय सुरू झाले, मात्र आता सगळं सुरू झालं पाहिजे का?
हो, सर्व सुरू व्हायला पाहिजे, कारण की जेणेकरून सामान्य लोकांना त्याचा काहीतरी फायदा होतो, काही व्यावसायिकांना त्या काहीतरी फायदा होतो आणि जेणेकरून आपलं मंदिर वगैरे shirdi वगैरे आपला टायमिंग वगैरे ते उघड ओपन झालं पाहिजे पूर्णतः. आता सातचा आपला राहते तालुक्यामध्ये सातचा टायमिंग आहे, तो वाढवला गेला पाहिजे, कारण जेणेकरून व्यावसायिक व्यावसायिकांचा धंदा जवळजवळ संध्याकाळी न नऊपर्यंत असतो, संध्याकाळी सातपर्यंत नगरपालिका बंद करते.
गेल्या सहा सात महिन्यापासून बंद होतं, तर काय परिस्थिती ओढवली होती तुमच्यासारख्या छोट्या व्यावसायिकांवर?
छोट्या व्यावसायिकांना घरी बसण्याची वेळ आली होती, खूप प्रॉब्लेम गेले ते कोर प्रो इथून तो व्यावसायिक पूर्ण खर्च जो होता तो पूर्ण निघाला नाही, काही नाही काही नाही, जो भांडवल होतं ते गुंतून पडलं होतं, त्यामुळे खूप प्रॉब्लेम आली.
नक्कीच एक रिक्षा चालक देखील आपल्या सोबत आहेत, रिक्षावाले देखील खूप अडचणीत आहेत shirdi परिसरातले. काय वाटतं आता सगळं सुरू झालं पाहिजे का? रिक्षावाल्यांची काय परिस्थिती आणि गेली सहा सात महिने झाले बंद आहे सगळं, तर मग कसं कुटुंबाचे हे सगळं सुरू आहे?
काय साहेब, गेले सात महिन्यापासून रिक्षा आमच्या बंद आहे, कारण साईबाबा मंदिर बंद आहे. स- आमचं सगळं पूर्ण जे असतं साईबाबा मंदिरावर आहे. हे सरकारने साईबाबा मंदिर उ- उघडावे ही नम्र विनंती आहे. आणि या सात महिन्यात आम्ही घरी बसून काहीच घरी बसून काय करणार? कधी शेतीत कामाला गेलो तर क- कधी गवंडीच्या हाताखाली कामाला गेलो, काय करणार? आम्हाला आत्महत्या करायची पाळी आली साहेब. या सरकारला एकच विनंती, साईबाबाचं मंदिर उघडावे आणि आमच्यावर जे संकट आलेले आहे ते दूर करावे साहेब.
नक्कीच हे अश्रू तेवढे बोलके आहेत, कारण गेली सात महिने झाले सगळं काही बंद होतं. रिक्षावाल्यांवरती उपासमारीची वेळ आली आहे. शिर्डीमध्ये देखील अनेक मोठमोठाली हॉटेल्स आहेत, रेस्टॉरंट आहेत. शिर्डीच्या परिसरात येणाऱ्या रस अनेक रस्त्यांवरती अनेक हॉटेल्स आहेत जी आजही बंद आहेत. जोपर्यंत भक्त इकडे येणार नाही तोपर्यंत हे सगळं सुरळीत होणार नाही. त्यामुळे कुठेतरी आता मंदिरं देखील सुरू झाली पाहिजे, कार्यालयं सुरू झाली पाहिजे, अशीच अपेक्षा या shirdi परास परिसरातले नागरिक व्यक्त करताना दिसत आहे.
हरीश तुझं आणि स्वाभाविक आहे, कारण सगळं बाबांच्या आशीर्वादानं चालतं असं शिर्डीतल्या तमाम नागरिकांची इच्छा आहे, भावना आहे आणि बाबांच्या मंदिरात सगळेजण डोकं टेकायला येतात सग-, संपूर्ण जगभरातनं आणि म्हणून हे सगळे व्यवसाय चालतात.
बिलकुल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे आपल्यासोबत शिर्डीतले व्यावसायिक होते, हतबल झालेले आहेत माणसं, कारण मंदिर बंद आहे, घर चालवायचं कसं हा सगळ्यांच्या पुढे प्रश्न आहे.
खरंय.
सुरुवातीच्या काळामध्ये कोरोना आहे, ह्या सगळ्या गोष्टी होत्या आणि जीवाची काळजी लोकांना होती, पण आता ज्यावेळेला पोटाला काय खायचं काय हा ज्यावेळेला प्रश्न निर्माण होतो त्यावेळी मग अश्रू अनावर होणं आणि ही हतबलता आपण शिर्डीतल्या एका व्यावसायिकाची बघितली.
आणि म्हणून महाराष्ट्राच्या बाकीच्या ठिकाणाहून मुंबई आणि पुण्याबरोबरच शिर्डीकरांनाही वाटतं की संपूर्ण अनलॉक झालं पाहिजे, पण शिर्डीकरांनी काळजी सुद्धा घेतली पाहिजे. यासोबत एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि ब्रेकच्या नंतर आपण रत्नागिरी आणि रायगड या दोनही जिल्ह्यात जाणार आहोत.
पहा फक्त News eighteen Lokmat.